जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
हे वैष्णव जन तो तेणे कहिए जे पीड पराई जाने दे.
रसिक हो, पंडित VIDHYADAR VYAS यांची अमरेंद्र नंदू धनेश्वर यांनी घेतलेली समग्र मुलाखत मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
वैष्णव जन तो तेने कहिए जे वै असं हे त्यांचे म- मर्यादा लक्षात घेऊन त्याप्रमाणे जर गायन केलं तर अक्षरशःमध्ये एक चैतन्य निर्माण होतं आणि कौशल्य दिसतं, कलाकाराचं कौशल्य दिसतं.
प्रसारण रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजता आणि रविवार दिनांक तीन मार्च रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
वैष्णव जन
प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.